विजयराव झोडगे आणि सुधीरराव झोडगे यांच्या प्रचारानिमित्त आज ही सभा होत आहे खरं तर त्यांना ज्या दिवशी ते दिल्लीला आले होते आणि त्यांनी सांगितलं की अशोकराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत आम्हाला प्रवेश करायचा आहे त्या दिवशी आम्ही साहेबांची वेळ घेतली आणि ठरवलं की प्रवेश करायचा आहे खरं तर ते त्या दिवशीच मुंबईला प्रवेश करू शकले असते या दिवशी अश्कराव चव्हाण साहेबांनी बावनकुळेच्या उपस्थितीमध्ये आमचे कंधारचे माजी सभापती बालाजीराव पंढरगळे आणि शरदचंद्रजी पवार यांनी प्रवेश केला तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सर्व आमचे सरपंच आमचे चेअरमन आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर प्रमुख कार्यकर्त्या साईड आम्हाला प्रवेश करायचा आहे त्यामुळं साहेबांनी ते वेळ द्यावा साहेबांनी या ठिकाणी वेळ दिला मित्र परवाच आपल्या संघटन सर्व मी मी आणि आपले संघटन मंत्री संजीव भाऊ कोळीचा आलो होतो त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की एका घरातून दोन पक्ष चालणार नाहीत आणि ही गोष्ट मी माझ्या मनाने म्हणून मना होतं जसा मला म्हणून आदेश आला त्या आदेशाप्रमाणे बोललो त्यापुढे तेच सांग की एका घरातून दोन पक्ष चालणार नाही आणि एक माणूस दोन पक्ष चालून दुरबुडी करू देणार नाही मित्र -पुर येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत जर आपल्या सर्वांची इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्या प्रमुख नेत्यांची जर इच्छा असेल स्वबळावर लढायची तर ती पण तयारी अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तयार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपला कंधार असो लोहार असो की नांदेड जिल्हा असो त्या ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली पाहिजे त्याकरता आपण सर्वजण मिळून काम करू मी ज्या दिवशी म्हणलं एका घरातून दोन पॉकी चालणार नाही आमच्या मित्राला एवढी आग लागली ते काय काय बोलले काय काय नाही माझी हळद काढली हळद निघाली नाही बरोबर माझी निघाली नाही माझी यंदाच निघाली हळद पहिल्यांदा काँग्रेस होतो आता भाजपात आलंय तुझं कसं तू अपक्ष लोक भारती शिवसेना भाजप आता राष्ट्रवादी कोणता पक्ष शिल्लक ठेवणारे आमच्या मित्रांनी माझ्या मित्राला सल्ला द्यायचा आहे तू आमच्या युतीच्या धर्मामध्ये पाळ करून तोही आम्हाला बनवलं त्यापेक्षा तुला विनंती आहे अरे बाबा लिंबूटीचे पाणी बारूळचं पाणी उद्दीरला लोक घेऊन चाललेत तू पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून या भागाचं नेतृत्व करायला या भागात शेती कोरडी व्हायली जरा बोललं तर फडणवीस साहेबी जाऊ तर काहीतरी बोलायचं त्याची हळद निघाली नाही असेल की माणूस नसते त्यामुळं मला अजून एक सांगायचं मित्र नांदेड जिल्ह्यामधले छोटे छोटे तालुके अर्धापूर असो उड असो भोकर असो बाहुळ असो या ठिकाणी क्रीडा संकुल झालं मला दुर्दैव वाटलं की कंजारमध्ये अजून क्रीडा संकुल नाही अरे तुम्ही तिसतीस वर्षापासून नेतृत्व कराले क्रीडा संकुल करावं पाहिजे सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जवळ येथील लाल कंजारीचं मेन जे आपलं कार्यालय होतं तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी आंबेजोगाईला नेलं तुम्हाला माझी विनंती आहे तुम्ही या भागाचं नेतृत्व करता तुम्ही अत्यंत जवळचे अजित पवारांची अजित पवार साहेबांना सांगून लाल केंद्र आपल्या आणा अशी मी आपल्याला विनंती करतो यापेक्षा जा जास्त बोलण्यासारखं काही नाही हो, विजय भाऊ हो विनय भाऊ तुम्ही आणखा तुम्ही मोठ्या जगामधल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे तुम्ही सभासद झाले आहात त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद तुमच्या भागात राहणार आहे अशोकराव चव्हाण साहेब तुमच्या मागे आहेत आणि खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस तुमच्या मागे आहे काही लोक दाखवतात कला गुरु देवेंद्र भाऊच्या आम्ही फार जवळचे आहोत खरं काय काय नाही ते आम्हाला आत्ता कळलं आम्ही जेव्हा भाजप भाजपमध्ये आलो तेव्हा कुणी काय किती जवळ आहे काय नाही याची किंमत आम्हाला आता कळालेली आहे तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा तुमच्याबरोबर आमचे चंद्रशेर आहेत तिकडं गजानन सुर्योशी आहेत आमचे नांदेडचे शरद पवार आहेत पाटील बोला नंतर आमचे बालाजीराव आहेत सगळे तुमच्या सोबत आहेत तुम्ही सगळेजण खांद्याला खांद्या लावून काम करा येणारा काळामध्ये भारतीय जनता पक्षाची सध्या नोंदणी चालू आहे आपण सर्वजण मिळून नोंदणी करा आणि आगामी येणाऱ्या सगळ्या निवडणुका आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ्यावर ताकदीने जिंकूत एवढंच बोलतो तुम्हाला शुभेच्छा थांबतो जय था। हिंद था जय